Ratan tata हे देशातील आवडत्या उद्योगपतीमधील एक चेहरा आहे. रतन टाटा यांचा जन्म अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे सदोतीस रोजी झाला. रतन टाटा हे नवल टाटा यांचे पुत्र आहेत. रतन टाटा दहा वर्षाचे होते आणि त्यांचा धाकटा भाऊ सात वर्षाचा होता तेव्हा त्यांचे पालक एकमेकांपासून वेगळे झाले. त्यामुळे दोन्ही भावांना वेगळे व्हावे लागले. रतन टाटा यांचे वय पंच्याऐंशी वर्षे आहे. रतन टाटा पासष्ट टक्के रक्कम लोकांच्या मदतीसाठी देतात. याच कारणामुळे त्यांचा जगातील श्रीमंतांच्या यादीत समावेश नाही. पण लोक त्यांना मनाने खूप श्रीमंत मानतात. रतन टाटा यांची एक दिवसाची कमाई अंदाजे तीन कोटींपेक्षा अधिक आहे. रतन टाटांच्या घराचा पत्ता देशातील सर्वात महागड्या भागांपैकी एक आहे. समुद्राकडे न्याहाळणारा एक विस्तीर्ण बंगला, घर म्हणजे विलासी आणि साधेपणाचे प्रतिबिंब. रतन टाटांच्या घराची किंमत अंदाजे दीडशे कोटी इतकी आहे.